हाय हॅलो गाईज, मी भूमिका पुरुषोत्तम पवार आणि मी चालली अजून एका नवीन ठिकाणी नवीन काहीतरी एक्सप्लोअर करायला. सो बघत राहा पुढे काय काय घडतं, काय काय ट्विस्ट येत आहेत आणि आम्ही कसं जातोय तिथपर्यंत फुल इन्फॉर्मेशन देईन. सो बघत राहा. गाईज, तर 2चा इन होता आणि आम्ही इथे 2 वाजले. दिसतंय की नाही काय माहिती. आणि इकडे सर कुठे जा लेट नाही होणार असं झालंच नाही. असं जातात. बसला अशी एवढी मोठी लाईन आहे, थांबलंय. 42 आणि किती 105 ना. भेटतो आम्ही बस मध्ये चढल्यावर. चलो गाईज, काय नाही तिथे स्टेशनला बोलते.
हमारा जहाँ पे नजर पड़ेगा वहीं पे था.
गाईज, इथे मंदिर आहे.
समोरच आहे.
आपण जिथे जाऊ तिथे आपल्याला मंदिर भेटतच. जय श्रीराम. ते बघ. आणि अशा रीतीने आम्ही येऊन पोचलोय खूप सारे असे कांड करून, कारण आम्ही कधीच टायमावर कुठे येत नाही. तर मी काय केलं मलाच नाही माहिती. सो गाईज, आम्हाला एंट्री भेटते की नाही नो आयडिया. ऑलरेडी एवढे वाजले, तर बघू. ऑनलाईन तिकीट काढून तर आलोय, तर रूल्स रेग्युलेशन आहेत, बघतो. चला पुढे भेटू. गाईज, अशा प्रकारे आम्ही आतमध्ये आलेलो आहे. इकडनं एंट्री घेतली. फोटोशूट करायला भारी आहे ना. फुल ग्रीनरी. हर्षद देख भाई देख. हा हे बघ इथे.
जागोजागी असं सगळं लिहिलेलं आहे. पक्षी, आपल्याला हा पक्षी बघायला भेटेल. घार घार घार.
कोणता पक्षी?
इथे काय आहे? ब्लॅक काईट म्हणजे वन तोच ना?
कावला दिसला.
इंग्लिश इंग्लिश हो, कावळे तुला सगळे दिसतील. हो हा गाईज, फायनली येऊन पोहोचलोय. खूप सारी घाई गडबड. हर्षद, इथे कोण नाही.
रात्रीचं तिकीट घेणार होतो.
सुन बाई, इथे कोण नाही, आपण फोटो क्लिक करून घेऊया. जागोजागी कॅमेरे सुद्धा लागलेले नाही. किती किती फूट लांब आहे माहिती तुला?
किती
मे बी 700 ते 750.
काय?
हे लांब एवढं ब्रिज, वुडन ब्रिज.
7.5 म्हणजे 1 किलोमीटर.
सो आपण इंट्रोडक्शनच नाही दिलं की कुठे येऊन पोचलोय. हा, सो आम्ही मलबार हिल आपलं इथे वाळकेश्वरला. हा, वाळकेश्वरला जे न्यूली ओपन झाले फॉरेस्ट ट्रेल, तिथे येऊन पोचलेलं आहे. खूप असं घाई गडबडीमध्ये काय नाही. आता बघा पुढे आम्ही सगळं बघतोय. फुल जंगल आहे ना. तुला काय दिसलं? अच्छा, गुलमोहरचं इथे झाड. एक ग्रीनरीची मला रील घ्यायची आहे. चल पुढे चल, जरा बघूया. इथे आधी माझे फोटो काढून घे. चल गाईज, आम्ही भेटतो जरा वेळाने. इकडनं बीचचा व्ह्यू पण दिसतो, आपण पुढे जाऊन बघूया दिसला तर. आणि खरं भारी आहे, ज्यांना नेचर, जे नेचर लवर असतात ना त्यांच्यासाठी खरंच खूप भारी आहे ही प्लेस. अजून पक्षी आहेत ना खूप इथे, प्लांट्स पण वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. सो येऊ शकता. आणि मी कॅमेरावर काय पकडते, परत गोल गोल फिरवते. ही आपली स्टिक काढ ना, मला तो
तो बघ ना जातोय, दिसला का?
होईल कॅप्चर ह्याच्यात.
हा, होईल ना. जाते का तो?
हा तो बापरे, तो बघ काय आहे हा, इथे असतात असे.
हा, आता ये. हा, जात आहे तो बघ ना, फॉरेस्ट एरिया आहे तो.
बापरे.
काढू का मी?
गाईज बघू शकता काय ग्रीनरी आहे भारी. अरे त्याला लाव, मोबाईल लाव.
पाना.
गाईज
आलूवडीची पाना.
वडी नाही रे, कोण बोलला?
म्हणजे आलूवडीच बोलतात.
नाही माहिती मला. हा.
सांगता गावाला जायचं, तो पण समुद्र.
हो, हा बघा इकडनं व्ह्यू. मगाशी बोलली ना, समुद्राचा पण व्ह्यू दिसतो, लय भारी आहे. चलो आगे बढ़ते.
वो मछली दो टिफिन
तुझी क्रिएटिव्हिटी वापरू नको, तुझे फक्त लावू.
हाँ, मैडम 1 2 3 बोलेंगे तो we have to go this side, okay? Slowly slowly walk, don't run.
Guys, तर आमच्याकडे लास्टची 15 मिनिटं राहिली तिथे फिरायची. सध्या आम्ही फिरतोय. मे बी झालंय आता, तो सर्कल आहे ना रे, भारी आहे, फुल ग्रीनरी ना. ओ गाईज, इथे येऊन आम्ही काहीतरी ओरिजिनल काय होता सर्प प्राणी बघितला. कोणता होता रे तो? हर्षद. हो हो हो, भाई की क्रिएटिविटी, भाई की क्रिएटिविटी देखो. ए चोर. हा इकडे की हर्षद माझ्या मोबाईल मध्ये. वेट, मोबाईल ती स्टिक बरोबर नाही, मोबाईल गेला तर नो हर्षद. ड्रोन शॉट घेतले आहेत. हा अशी जरा येत रे या मगर भारी आहे ना फुल असं. ती त्या हवा तरी आहे जरा. नाही भारी आहे. तिथे आता जरा आम्ही फोटो क्लिक करून घेतो, कारण जास्त क्राऊड नाही इथे. हे बस ना बाबा, मेमरी फुल करणार आहे तू. समुद्र बघू शकता काय दिसतोय. आपल्या इथे राजभवनचा पण एक व्लॉग राहिला, मिस झाला, तर आता आपण नेक्स्ट इयर काढू, कारण वर्षात एकदा. आणि इकडनं बघू शकता काय दिसतंय भारी ना. हा इकडे आहे असतील ना रे एवढं. गाईज इकडे लिहिलंय, इथे लिहिलंय बघ, मी नाव नाही घेणार.
सभी पर्यटकों को सूचित किया जाता है कि
गाईज ते जागोजागी अशा काय म्हणू शकतो आपण पाट्या
होने वाला अतः सभी से अनुरोध है कि बाहर गेट की ओर प्रस्थान कर
ठेवलेल्या आहेत. आणि हे एंड आहे. इकडनं असं सर्कल सर्कल राऊंड आणि मग चलो निघलो घर पे जाओ. हा आणि हे बेस्ट आहे, जिकडे तिकडे कॅमेरे. अजून काय पाहिजे? हे मे बी सगळं वरती वरती आहे, तिथे सगळं खाली खाली होतं. हा तिकडे कसं खाली आहे, तिथे एकदम वरती आहे. आणि तिथे वेगळंच काहीतरी लिहिलं होतं, हर हर शंभू. अच्छा जंगली बदाम इकडे नाही माहिती.
ती कुठे आहे? इंडियन आलमंड इथे मराठीमध्ये पण लिहिलंय, इंग्लिशमध्ये पण लिहिलंय. हा, आणि इथे फॉरेनर लोकांसाठी 100 रुपीज आहेत मे बी, आणि आपल्या इंडियन लोकांसाठी 25 फक्त फीज, एंट्री फीज. ओके, पुढे अजून काय इन्फॉर्मेशन असेल तर मी देते, तोपर्यंत आपण बघत राहू. भारी वाटतं ना इकडनं फुल ग्रीनरी. नेचर लवर असाल, ॲनिमल लवर असाल, नक्की विजिट करा इकडे. आणि खूप भारी आहे, काहीतरी युनिक ना. हर्षद तिकडे माहिती आहे, तिथे बघितलंस तू
हा पूल काय नाही, त्याचं नाव काय ना?
काय? तिथे बघ. ए तू गप नाव नको घेऊ. तिकडे तिथे बघ, वरती वरती आहे, ब्रिजच्या बाजूला आहे
काय
ब्रिज. नाही नाही, मला नाही बोलायचं माझी. चल तिकडे तिकडे कोण नाही, तिथे फोटो काढून घेऊया.
कोण आहे कोण आहे?
मला इथला आता आम्ही इकडनं टाटा बाय बाय निघालेलो आहोत. टाइम आमचा संपलेला आहे. सो तुम्ही याल तर कधी याल रे? परफेक्ट टाइम टू टाइम या. आमच्यासारखे हेडीगिरी करू नका. आणि असे शूटसाठी उत्तम आहे ही प्लेस.
ओरे पिया
आणि काय नाही जास्त तर आम्हाला इथे सगळे फोटोशूट करतानाच दिसले. कपल्स, फ्रेंड्स आणि फॅमिली येऊ शकता तुम्ही कोणासोबत पण एन्जॉय करायला.
पण भावानो
हा, रात्रीचा व्ह्यू मस्त असतो, पण मी नाही येऊ शकणार इकडे. नशीब आत्ता आलो. हे असं सगळं मी बघितलं
झाला आता आता विषय संपला.
आधीच माझी फाफलते. ही फणस बघ, काहीतरी दिसतंय. गावच्या साईडला आलोय का हर्षद? मला असं वाटतं आपण आलो ना लेट, तेच बरं झालं का बघ की असा लाईनीत आपल्याला उभं राहायला लागलं असतं ना. ना इथे बघ, हे इथं वाचलंच काय होतं? रुल्स रेग्युलेशन,
सूचना.
नोटीस बोर्ड, हिंदीमध्ये पण लिहिलं, इंग्लिशमध्ये पण लिहिलं. हा, that is Malabar hill. Sir, राणीचं बूट
हा कुठे म्हातारीचा बूट आहे तो.
हा, म्हातारीचा बूट.
राणीचा बूट. कुठली राणी तू? चल तो
अरे ते आपण राणीच्या बागेत जाऊन आलो ना. नाही, तिकडे पण जायचंय, असं जाऊन आलोय, पण असं फिरायला जायचंय. हा कमला नेहरू पार्क, हा बंद आहे. किती वाजता? नाही, हा तिसरा चौथा गेट नाही, पहिला गेट आहे. ओ, एंट्री तिसरा चौथा गेट नाही वाटतं. इथे बस लागोपाठ लागलेल्याच असतात, बट आपण एक जागा ती वाळकेश्वरचं असं गेट लिहिलेलं मला आठवतं.
मी काय बोलतो ना, चर्चगेटला जाऊया का?
आता बघू.
बघू बघू. ओपन नाही झालं वाटतं. वर्षात 3 वाजले.
चल ना, एक ज्यूस घेऊन येऊया मग.
तुझं अशा प्रकारे भाईनीकडनं समोसा भाव घेतलाय. रिव्ह्यू दे.
समोसा आहे खायला, सगळे खूप मस्त लागतात.
खायला आला की तुझा संपेल. रिव्ह्यू दे ना आलाय. मी नाही खाऊ शकत आहे कारण माझा उपवास आहे.
बापरे.
Shri Siddhivinayak fast food. Okay, आता आपण ह्या गार्डनमध्ये जाऊया. मे बी तिकडे राणीचं, राणीचं नाही रे, म्हातारीचं बूट ना. हा गाईज, आता आम्ही म्हातारीचं बूट. हा, आता परफेक्ट बोलले ना मी. इथे मला माझे मम्मी पप्पा लहानपणी घेऊन आलेले आणि मी एकदा येऊन पण गेली आहे लास्ट टाइम, लास्टच्या लास्ट टाइम 2 वर्ष आधी. सो आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. 2 वर्ष आधी येऊन गेली बोलली ना. आणि इकडे इथे हँगिंग गार्डन ना मे बी.
2 वर्ष आधी.
होय, इथे ना प्राण्यांपासून म्हणजे झाडांपासून असे प्राणी बनवलेले पण आहेत तिथे. पण बघू पुढे.
12.
आधी आपण म्हातारीचा बूट बघून येऊ जरा आणि मग बघू.
15 वर्षानंतरला मी इथे आलो.
हा गाईज, आम्ही कुठे गेलो आणि फक्त एक स्पॉट केला.
15 वर्ष.
असं कधी झालंय? नाही. Gate number 4, Kamala Nehru park असं काहीतरी नाव गार्डनचं. आता आम्ही इकडनं एंट्री घेतली. इथे ना अगदी मला फोटो राहिला आहे रस्ता. हा, तो असा काढताय ना ग्रीन वाला. नाही, दीदी बरोबर आलेली. हाय, दिस इज म्हातारीच, म्हातारीचं बूट बोलतोय, सॉरी, म्हातारीचा बूट, म्हाताऱ्याचा बूट बोलतोय.
जायला लागलं. म्हातारीचा भूत.
हा, लहान पोरांना एंट्री.
असं झाला.
लहान आहे, काय समजत असेल. फक्त किती, 12 वर्षाखालील.
तुला 13 वर्ष ना, विचारू का?
हो ना, लहान आहे ना मी. साईज दिसला का म्हातारीचा बूट? दिसला दिसला. तर अशा प्रकारे ना पाऊस पण यायला सुरुवात झाली. अगं, हार्टचं पण मस्त केलं हा. मागे बघ. अरे बोंडे, हा तिकडे बघ. हा, आणि आपल्या ठिकाणी व्ह्यू दिसला. आपण तिथे जाऊ. ते छोटे छोटे चिंटू वरती जाऊन फोटो काढतात. त्यांचे मम्मी पप्पा घेऊन गेले. आता आपण पुढे जाऊ. हा, ही तर पावसाने सुरुवात केली आणि आपण आता ना चौपाटीचा व्ह्यू बघूया.
यहाँ पे खड़े रहो, आ जाओ आप तीनों.
चल.
उधर खड़े थे मछली को लगी.
हा नंबर समुद्र आणि ग्रीनरी. अगेन आपण ग्रीनरीच्या इथं आलोय. भारी आहे ना? चौपाटी आणि माणसं बघा काय चिंटी चिंटी दिसतोय तिकडनं. अय्या, <laughs> ये छोटा हो गया है. काय है? अच्छा, उधर से, इधर से, इधर से. लय गंजलंय. इथून छोटे छोटे जातात.
हे स्टाईल चढायला पण भीती वाटायची, झाड आहे मला 15 वर्ष पूर्वी.
तू चढलेला आहे त्याच्यात?
हा, इथून खालतून बरं.
इथून इथून डायरेक्ट वरती.
जा जा, घाबरतोस काय?
डरपक. चलो गाईज, आता आपण त्या गार्डन मध्ये जाऊया. तिकडे खाऊ खाऊ शकता. आणि आता आम्ही हँगिंग गार्डन हो तिथे जात आहोत. एक साथ तीन तीन स्पॉट क्लिअर झालेत. अजून काय, अजून बाणगंगा ते खालचा साईड काय द्यायचं काय इथे आतमध्ये घेऊन येऊ नका असं ते त्यांचं म्हणणं आहे. Because कचरा करतात माणसं.
हो.
बरोबर. आणि हा आहे नजारा. हे बघ, हा काय आहे, कोणता प्राणी आहे बोल?
कुठला?
हा बा, समोर प्राणी नाही दिसत. गेट बनवले ट्रीचे. हा प्राणी नाही दिसत तुला?
म्हणजे बनवलेला बोलतोस?
हा, तो नाही आला इथे.
नाही, म्हणजे असे एक एक असं बनवलेलं आहेत का काय काय?
क्या गुंडा बनेगा रे तू? हा, इकडे हे आहे. काय बोल हे?
हा कुत्रा आहे ना, हे काय आहे? मला नाही समजत.
मला ना घोडा वाटतोय, मे बी घोडा.
हं? घोडा नाही.
अजून आहेत त्या साईडला.
हे काय?
हे काय काही ग्रीनरी बघू शकता.
मुंबईची स्टाईल, डोळे बारीक करा आणि मग बघा
हो, डोले मस्त आहे ना?
ना. मला वाटतं हे सगळं रात्री फिरायला मस्त आहे रे, संध्याकाळच्या ना, संध्याकाळी फिरायला खूप मस्त आहे ते गार्डन काय.
हा, काही जरा मी विश्रांती घेते.
हा,
कुठेतरी भेटलेच. हा, दमलो दमलो दमलो.
तुला संध्याकाळी
गाईज, या गार्डन मध्ये एकदम शांतता आणि खरंच खूप भारी वाटलं. एवढं दमलेलो आम्ही, धावत पळत आलेलो आणि नाही नाही ते कांड झाले आमच्याबरोबर.
जीपे मारतो जीपे मारतो.
म्हणजे एवढे कांड काय नाही, लेट झाला मला यायला.
मग आता निघणार का ना? जाणार जाणार चालेल.
तू कुठे नाही मग होतच असतो. सो आता आम्ही आहोत हँगिंग गार्डनला. बघू शकता,
बोलायचं त्याला लवकर ये.
खरंच खूप भारी आहे. आणि याच्यानंतर मला दुसरीकडे दीदी सोबत पण जायचं, सो जरा वेट करतोय.
आणि काय नाही, मी तुम्हाला आता इन्फॉर्मेशन सांगते की कसं काय. हां, फर्स्ट ऑफ ऑल तुमच्या जवळचं स्टेशन, नियर बाय स्टेशनला या. Then मग ग्रँट रोड आणि then तिकडनं ग्रँट रोड स्टेशनच्या वरती सबवेला आलात ना, त्याच्या अपोजिट साईडला बस 2-2 मिनिटांनी चालू असतात असं ऐकलं. सो तिकडनं 42 आणि 105 लास्ट स्टॉप बोलायचं. सो लास्ट स्टॉप बोलले की आपण ते मलबार हिलला सोडतात ते. तिकडनं थोडं मागे जाऊन तिथे हे आहे आपलं फॉरेस्ट हिल. हां, ते सगळं आम्ही एक्सप्लोअर केलं. तिथे जरा एन्जॉय केलं, मस्त फोटो वगैरे काढला आणि आम्ही तिथे पण बघितलं आणि भारी होतं. सो फर्स्ट टाइम मी बघितलं होतं असं समोर, बघितलं नव्हतं कधी. गावच्या साईडला असतात असं ऐकलेलं, बट एवढा मोठा होता तो. नाव I think काय तर माहिती नाही, जाऊ द्या. हां, तिथे फिरलो मस्त. बाजूला दोन मंदिरं पण आहेत, पण ती बंद होती. मे बी 3 वाजलेले, 3 3:15 झालेले, तो आम्ही तिथे गेलो ना. हां, अजून काय नाही. मग then तिकडनं आम्ही आलो आपला कमला नेहरू पार्क, म्हणजेच म्हातारीचं बोट बघायला. आणि मस्त तिकडे पण फोटो वगैरे क्लिक केले, आपला चौपाटीचा व्ह्यू बघितला. भारी. इथं आलात की आपल्याला म्हणजे हाय असं लागूनच स्पॉट्स, तो येऊ शकता, मस्त फिरू शकता. आणि लास्ट आता आम्ही हँगिंग गार्डनला आहोत आणि इकडे पण खूप भारी व्ह्यू आहे. दरी म्हणजे एकदम रिलॅक्स वाटते. जाम दमलेलो फिरून फिरून, बट आता आहो इकडे आणि एकदम शांतता, क्राऊड पण जास्त नाही, बघू शकता. भारी वाटतं एकदम. अजून काय इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता आणि इन्स्टाला सुद्धा मेसेज करू शकता. अजून काय नाही, भेटू आता आपण पुढे, बघू काय असेल तर पुढे. हां, पक्ष्यांचा आवाज, चिव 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 चिव. जरा दमलोय आणि आज माझा उपवास असल्यामुळे मी जामच दमलोय. त्यात मी झोपली सुद्धा नाही इकडे. डायरेक्ट जॉबवरून घरी आले. सो काय नाही, बघत राहा पुढे. आणि इथे खरंच मी टाइम, सध्या तरी मी माझा मी टाइम एन्जॉय करते. भारी आहे.
मस्त इथे फ्लावर्स सुद्धा आहेत आणि एकदम शांत शांत झाले, कारण जाम दमले मला. जेव्हा आम्ही येत होतो तेव्हा आपली फुल झोपेत होती पण नंतर एनर्जी आली, जरा धावपळ झाली. सो आलो आणि खूप भारी होता आजचा पण दिवस. आपला ब्लॉग शूट करायचा भारी भारी. ते फॅमिली सुद्धा आलेले आहे, एन्जॉय करतायत. आणि हा हँगिंग गार्डन आहे, खूप सुंदर वेगवेगळ्या प्रकारचे आकार आणि प्राणी सुद्धा आहेत. तुम्ही काही बघितलंय का नाही नक्की सांगा. ठीक आहे ना, भेटू आपण पुढे. थोडं जरा असं रिलॅक्स होतो आणि निघतो. Okay, bye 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 bye, भेटू आपण पुढे. गाईज, आउटर जाऊ नका, फक्त एक्सप्लोअर करत राहा. आणि बघा, सो फुल ग्रीनरी. आज आम्ही पूर्ण ग्रीनरी ग्रीनरी बघतोय आणि खरंच भारी वाटतंय. अजून काय नाही, फिरतोय जरा, बघतोय कसं काय. सगळी माझी झोप, आळस सगळा उडाला. तर मे बी नाईटला चालू होतं हे. बघू बघू आता. तुम्ही फॅमिली, फ्रेंड्स कोणासोबत पण येऊ शकता. काय नाही, फिरत राहा. मिळते आगे. सो गाईज, आपला हा ब्लॉग कुठला वाळकेश्वरचा मी इथे एंड करते. खूप भारी आणि मजा केली, एकदम रिलॅक्स पण वाटलंय. काय बोलू अजून, भारीच वाटलंय. हां, अजून आपले पुढे पण ब्लॉग येतील, सो त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटू नवीन एका ब्लॉगसोबत. आता सध्या आम्हाला दुसरीकडे जरा बाहेर सुद्धा जायचं आहे दीदीसोबत. सो भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्याला आपल्या व्हिडिओला तुम्हाला माहिती काय करायचं, लाईक, कमेंट, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच. बाय.